नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कोबी मंचूरीअन कसे तयार करतात ते पाहणार आहोत. चायनीज म्हटलं की त्यामध्ये टेस्ट टेस्टिंग पावडर तसेच अजिनोमोटो येतं, तर ते आप त्याचा वापर आपण यामध्ये केलेला नाही. तसेच कोबी एक मोठ्या जास्त बारीक खिसून घ्यायचा नाही, मध्यम खिसणीने खिसून घ्यायचा. तसेच कोबीला कोबीमध्ये जे पाणी सुटलेलं असतं त्याच पाण्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा याचं योग्य प्रमाण घे प्रमाण वापरून मंचुरियन तयार केले की त्यात अजिबात वातट आणि मऊ पडत नाहीत, एकदम कुरकुरीत आणि मस्त होतात. तर ह्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर आपले कोबी मंचुरियन नक्कीच मस्त होतील. चायनीजच्या कोबी मंचुरियन करण्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. ह्याच्यावरची पानं आता पावसामुळे ते खराब झालेले, ते काढून टाकलेले आहेत आणि हे स्वच्छ मिठाच्या पाण्यात मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. दोन वेळा मी मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेला आहे, गड्डासहितच धुवून घेतलेला आहे. आता हे मधून कट करून घेते आणि बारीक खिसणीनं बारीक किंवा मध्यम आकाराच्या खिसणीनं मी खिसून घेते. त्यासाठी मी ही खिसणी घेतलेली आहे आणि ह्या खिसणीनं खिसून घेते. कोबी चिरून घेतलेला आहे, मोठा कोबी कोबी घेतलेला होता, त्याच्यामध्ये दोन भाग करून घेतलेले आहेत. त्या निम्म्या भागामध्ये हे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता हे मी खिसणीने खिसून घेते. तर हे कोबी खिसण्यासाठी ही खिसणी घेतलेली आहे मी. आता ह्याच्यात मी कोबी खिसून घेते. कोबी एका बाजूने धरून खिसायचं, मध्ये असं मधोमध जर धरून खिसलं तर खूप बारीक पडते कोबी. तर ह्या बाजूनी खिसून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण अजिनोमोटो तसेच कुठलेही चायनीज टेस्टिंग पदार्थ वापरणार आहोत. अगदी साध्या पद्धतीने आणि सोप्या साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे मंचुरियन करणार आहोत. तर हे खिसून घेते मी. गोबी मंचुरियन करण्यासाठी मी अर्धा कोबी चिरून चिरून घेतलेला आहे आणि ते खिसणीनं खिसून घेतलेलं आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी आहे. त्यामध्ये घालण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, मीठ, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पावडर घेतलेला आहे. आणि यामध्ये आपण red chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो सॉस तिन्ही सॉस एक एक चमचा घालणार आहोत. ह्यामध्ये एक एक करून सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. ह्या खिसलेल्या कोबीमध्ये मी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घालते. त्यानंतर अर्धी वाटी मैदा, त्यानंतर एक चमचा मीठ, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट आणि काळी मिरी पावडर सर्व मिक्स करते यामध्ये. त्यानंतर एक चमचा टोमॅटो सॉस घालते.
एक चमचा चिली सॉस घालते. त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घालते. आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोबीमध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण मंचुरियन करून घेऊयात. मंचुरियन करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण एक एक मंचुरियन त्यामध्ये सोडायचं आहे. तेल गरम झालं की नाही चेक करूया आपण. थोडासा छोटासा गोळा टाकून तो गोळा वरती तरंगायला लागला म्हणजे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे असं समजायचं. तर तो गोळा अजून खाली बसला आहे, त्यामुळे अजून तेल गरम झालेलं नाही. अजून एक दोन मिनटं थांबूया, त्यानंतर आपण मंचुरियन तळायला घेऊयात. आपण जो गोळा टाकलेला आहे तो तरंगायला लागलेला आहे, तेल आपलं चांगलं ताप गरम झालेलं आहे. आता हा गोळा काढून घेते आणि एक एक मंचुरियन यामध्ये आपण तळून घेऊयात. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. यामध्ये मी कुठलाही कलर, आर्टिफिशियल टेस्टिंग पावडर वगैरे कुठलाही वापरलेला नाही. मंचुरियन एका बाजूनी चांगले भाजलेले आहेत. जे आपण हे व्यवस्थित असे मिक्स हलवून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूंनी चांगले भाजले जातील. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मंचुरियन कुरकुरीत होतील. मस्त मंचुरियन तळून झालेले आहेत. मंद आचेवर आपण एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर हे मंचुरियन चांगले तळलेले आहेत. तर मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे मंचुरियन मी असेच करून घेते.
मंचुरियन झालेले आहेत ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त कुरकुरीत असे कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. यामध्ये मी अजिबात आर्टिफिशियल कलर तसेच टेस्ट टेस्टिंग पावडर, अजिनोमोटो ह्याचा वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी कोबी मंचुरियन तयार केलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.